खरी शिवसेना कोणाची याचा फैसला निवडणूक आयोगाकडून देण्यात आलाय, तर सुप्रीम कोर्टात त्यावर अजूनही सुनावणी सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरुद्ध माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये खऱ्या शिवसेनेवरून वाद सुरू आहे. त्या वादाचं पहिलं उत्तर आता समोर आलंय असं म्हणायला हरकत नाही. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकांचा समोर आलेला एक्झिट पोल. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 13 उमेदवार आमने सामने उभे होते. त्या 13 जागांवर नेमका निकाल काय लागतोय, TV9 पोलस्ट्रेटच्या सर्वेनुसार कोण बाजी मारतंय, कोण पिछाडीवर आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे 23 उमेदवार मैदानात होते. त्यातील 14 उमेदवार जिंकून येतील असा अंदाज TV9 पोलस्ट्रेटच्या आकडेवारीतून समोर आलाय. तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे 15 उमेदवार मैदानात होते. त्यापैकी शिंदेच्या शिवसेनेचे एकूण 4 उमेदवार जिंकून येतील असा अंदाज TV9 पोलस्ट्रेटच्या सर्वेतून समोर आलाय. या 4 पैकी 3 उमेदवार हे उद्धव ठाकरेंच्या सेनेच्या विरोधात विजय मिळवणार असल्याचा अंदाज TV9 पोलस्ट्रेटचा आहे. पूर्ण महाराष्ट्राचा विचार केल्यास सर्वेतून महायुतीला 22 जागा, महाविकास आघाडीला 25 जागा, तर एका जागेवर अपक्ष उमेदवार निवडून येईल असा कौल देण्यात आलाय. असो, आपण या व्हिडिओतून एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंच्या सेनेच्या आमने सामने लढलेल्या जागांवर काय चित्र आहे त्यावर फोकस देऊ. दक्षिण मुंबईच्या जागेवर ठाकरेंच्या सेनेचे 2 वेळा खासदार राहिलेले अरविंद सावंत विरुद्ध शिंदेच्या सेनेच्या आमदार यामिनी जाधव मैदानात होत्या. या दोघांच्या लढाईत अरविंद सावंत बाजी मारतील असा अंदाज आहे. दक्षिण मध्य मुंबईमध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून 2 वेळा खासदार राहिलेले राहुल शेवाळे विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेकडून लोकसभेसाठी फ्रेशर असलेले अनिल देसाई अशी लढाई झाली. या निवडणुकीत राहुल शेवाळे बाजी मारतील असं सर्वेतून समोर आलंय. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये ठाकरेंच्या सेनेकडून अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदेच्या सेनेकडून रवींद्र वायकर निवडणूक लढत होते. हे दोघेही लोकसभेसाठी नौके होते. मात्र उद्धव ठाकरेंच्या बाजूने असलेल्या सहानुभूतीचा फायदा कीर्तीकरांना होताना दिसतोय, कारण इथून अमोल कीर्तीकर बाजी मारताना दिसत आहेत. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात ठाकरेंच्या सेनेकडून नरेंद्र खेडेकर विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेकडून 3 वेळा खासदार राहिलेले प्रतापराव जाधव अशी लढाई झाली. यामध्ये ठाकरेंच्या सेनेचे नरेंद्र खेडेकर मैदान मारतील असा सर्वे सांगतोय. ठाण्यात ठाकरेंच्या शिवसेनेकडून 2 वेळा खासदार राहिलेले राजन विचारे विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेकडून लोकसभेसाठी नौखे असलेले नरेश म्हस्के अशी लढाई झाली. यामध्ये ठाकरे गटाचे राजन विचारे निवडणूक लढतील असं बोललं जाते. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये सलग 2 टर्म खासदार राहिलेले शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेच्या वैशाली दरेकर अशी लढाई झाली. इथून श्रीकांत शिंदे बाजी मारतील असे अनेक सर्वे सांगत होते. नाशिकात चौरंगी लढत झाली. ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे, शिंदे गटाचे हेमंत गोडसे, अपक्ष म्हणून शांतिगिरी महाराज आणि वंचित बहुजन आघाडीकडून करण गायकर मैदानात होते. चौरंगी लढत जरी झाली असली तरी ठाकरे विरुद्ध शिंदे यांच्यात प्रमुख लढत झाली. या लढतीत 2 वेळा खासदार राहिलेल्या हेमंत गोडसेंचा पराभव होईल आणि राजाभाऊ वाजे जिंकतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्येही चौरंगी लढत झाली. इथे ठाकरेंकडून चंद्रकांत खैरे, शिंदेकडून संदीपान भुमरे, AIMIM कडून इम्तियाज जलील आणि वंचित बहुजन आघाडीकडून अफसर खान मैदानात होते. या चौघांपैकी चंद्रकांत खैरे बाजी मारतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. हिंगोलीत ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर आणि शिंदे गटाचे बाबुराव कदम कोहळीकर मैदानात होते. इथे ठाकरेंच्या सेनेचे नागेश पाटील आष्टीकर मैदान मारतील असं सर्वेतून सांगण्यात आलंय. यवतमाळ वाशिममध्ये ठाकरे गटाकडून संजय देशमुख विरुद्ध शिंदे गटाकडून राजश्री पाटील निवडणूक लढत होत्या. इथे 5 टर्म खासदार राहिलेल्या शिंदेच्या शिवसेनेच्या भावना गवळींचं तिकीट कापून राजश्री पाटलांना तिकीट देण्यात आलं होतं. TV9 poll स्ट्रेटच्या माध्यमातून सांगण्यात आलंय की ठाकरेंच्या सेनेचे संजय देशमुख बाजी मारतील. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत झाली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी, ठाकरेंच्या सेनेकडून सत्यजित आबा पाटील आणि शिंदेच्या सेनेकडून धैर्यशील माने निवडणूक लढत होते. या तिरंगी लढतीत ठाकरेंच्या सेनेचे सत्यजित पाटील जिंकून येतील असा अंदाज सर्वेतून मांडण्यात आलाय. ठाकरे आणि शिंदे यांच्यात लढाई झालेली 12वी जागा होती मावळची. 2 वेळा खासदार असलेले शिंदे गटाचे श्रीरंग बारणे विरुद्ध ठाकरेंच्या सेनेकडून संजोग वाघेरे पाटील अशी लढाई झाली. संजोग वाघेरे पाटील हे तसे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते, पण लोकसभेच्या निवडणुकीआधी त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. TV9च्या सर्वेनुसार शिंदेच्या शिवसेनेचे श्रीरंग बारणे निवडणूक जिंकत असल्याचा अंदाज सांगण्यात आलाय. आपल्या व्हिडिओतला शेवटचा मतदारसंघ म्हणजे शिर्डीचा. इथे शिंदेच्या शिवसेनेकडून 2 वेळा खासदार राहिलेले सदाशिव लोखंडे विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेकडून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते अशी लढाई झाली. या लढाईत भाऊसाहेब वाकचौरे लीड घेतील असा अंदाज TV9च्या पोलस्ट्रेट सर्वेतून व्यक्त करण्यात आलाय. अखेर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसमोर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे कोणते 3 उमेदवार जिंकून येतील हे थोडक्यात पाहायचं झाल्यास दक्षिण मध्य मुंबईमधून राहुल शेवाळे, कल्याणमधून श्रीकांत शिंदे, मावळमधून श्रीरंग बारणे हे ठाकरेंच्या उमेदवारांच्या विरोधात बाजी मारतील असा अंदाज TV9च्या पोलस्ट्रेट सर्वेतून व्यक्त करण्यात आलाय. हे झाले एक्झिट पोलचे अंदाज. शेवटी खरे अंदाज 4 जूनला स्पष्ट होतील हे नक्की. या 13 जागांवर तुमचे अंदाज काय आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.